कल्याण पूर्व शंभर फुटी रोडपासून आरोग्य संकुल ते तिसगाव गावदेवी अंतर्गत रस्ता काम पूर्ण करण्यासाठी महेश गायकवाड उतरले रस्त्यावर. गेल्या अनेक महिन्यांपासून कल्याण पूर्वेतील आरोग्य संकुलपासून तिसगावपर्यंत होणारा गावदेव डीपी रस्ता कार्यान्वित होण्यासाठी शिवसेना नगरसेवक तथा कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड प्रयत्न करीत आहेत. मात्र विकास कामांमध्ये काही लोकांकडून अडथळा निर्माण होत असून येथील रहिवासी यांना आपल्या संकुलपर्यंत जाण्याचा रस्ता तेथील नाल्यामधील पाईपकडून रस्ता बंद करण्यात आलाय. स्वतः महेश गायकवाड यांनी देखील समस्या सोडवण्याचा अनेकदा प्रयत्न केला. मात्र आज कल्याण डोंबिवली आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशांनी सिटी इंजिनियर अनिता परदेशी या अधिकाऱ्यांच्या समवेत निर्माण रस्तास्थळी येऊन अधिकाऱ्यांना लवकरात लवकर काही दिवसांमध्येच नागरिकांसाठी हा रस्ता पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यावेळी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी अधिकाऱ्यांना खडेबोल देखील सुनावलेत.
यांचे या लोकांची हेलना होते, या लोकांची अवहेलना होते.
बरेच दिवस आपण ट्राय केलं.
यांची परिस्थिती आज एवढी खराब करून टाकली ना, म्हणजे इकडनं जायला रस्ताच नाही. बघा ना तुम्ही त्यांना. अरे मी काय बोलतोय, तुम्हाला काहीच आयडिया नाही का हो? तुम्ही असं बोलतोय.
नाही पण जागा
ह्याला सांगितलं, त्याला सांगितलं, किती दिवसापासून कामाची वाट लागली तुम्हाला माहिती आहे सगळं. तुम्ही चाल ढकल करू नका, स्पष्ट बोला कधीपर्यंत करून देणार रस्ता.
वॉर्ड ऑफिसर हे करतंय. लँडचं प्रॉब्लेम असेल, लँडचा प्रॉब्लेम ते टाउन प्लॅनिंगने सांगितलं होतं.
हा मग महापालिके महापालिकेने ते के- करायला पाहिजे होतं ना. सहा महिने एक वर्षापासून तुम्ही हे करताय,
लँडचा टीपी टाउन प्लॅनिंगला सांगितलं.
एक वर्षापासून करताय तुम्ही.
दोन वर्ष झाले.
तुम्हाला नाही जमत तर खुर्चीवर बसू नका ना तुम्ही. मॅडमला काहीतरी मिसगाईड करताय.
आहे काहीच नाहीये, टाउन प्लॅनिंगने सांगितलेलं आहे.
सांगितलंय, हे केलंय, ते केलंय, काय केलं तुम्ही एवढ्या दिवसात? माझे किती वेळा अर्ज केलेत मी.
आम्हाला हा रस्ता करून पाहिजे, आम्हाला काही माहिती नाही.
सध्याच्या परिस्थितीनुसार मॅडम या ठिकाणी रात्रीचे पूर्ण अंधार असतो. तुम्ही हे हे प्रश्न खरंच गंभीर आहे.
हे महापालिकेचा टॅक्स भरत नाही का?
नाही नाही, बघा, या रस्त्याला इथून तिथपर्यंत पूर्ण अंधार असतो.
पाणी बिल भरत नाही का? काय करताय काय करत नाही तुम्ही लोक?
एक मिनिट, एक मिनिट जरा. लेट नाईट आमच्या लहान लहान मुली आहेत, क्लासला जाणारे आहेत, दहावी बारावीच्या लेट नाईट येतात, लेट नाईट जातात.
आज महिलेच्या बाबतीत अतिशय सेन्सिटिव्ह विषय झालेला आहे.
सकाळी जॉबला जाणाऱ्या बऱ्याचशा महिला आहेत. इथून तिसगाव मंदिरापर्यंत रिक्षा पकडायला जावं लागतं.
तुम्ही सगळ्या प्रोसेसच्या मागे लागू नका, हा रस्ता करून द्या. प्रत्येक वेळी कागद कागद करू नका.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट इकडे गॅसची लाईन टाकून ठेवलेली आहे. याला काही सेफ्टी आहे का सध्या?
हात दे, हात दे तुझे, हात दे, हात दे तू इकडे.
काहीच नाही. त्याचा एखादा अनर्थ घडू शकतो. पाण्याच्या पाईपलाईन ज्या आहेत आमच्या, या अशा पाईप टाकून दिलेले आहेत, पूर्ण गटर मधून आहेत.
रोड आहे ना, ते अभिमन्यू गायकवाडची जागाची मध्ये
याच्या साथीच्या आजारामुळे बरेचसे लोक आजारी पडतात. यात ही तिसरी तिसरी समस्या आहे.
एखादी वाईट घटना घडली तर अधिकाऱ्यांना आम्ही सोडणार नाही, तुम्हाला सांगतो.
बिलकुल रोड नाही. या ठिकाणी रोड टॅक्स भरला जातो.
सध्या हे हे ह्याच्यामध्ये पाईप टाकून हे हे भरणे हटवून टाका, त्यांना येण्याला चालायला रस्ता करून द्या.
शाळेतले मुलं याच्यावरनं चालतात दादा.
पण मॅडम पण आले होता, मी नाही, ह्या पण आले होते, सगळेच आलेले होते इकडे.
कच्चा रस्ता होता इथे.
तुम्हाला पार्श्वभूमी त्यांच्यापासून अगोदरपासून माहिती आहे.
माहित आहे, मग आता जाय मीटिंग मध्ये चर्चा होते रोडवर.
चर्चा करू नका आता. हे बघा, एखादी कुठली ऐका,
म्हणजे काहीतरी घटना घडायचं
नाही,
एखादी अशी
बघताय का तुम्ही?
लँडचं
अनुचित घटना घडली ना.
हा, त्यामुळे पाण्याच्या लाईन व्यवस्थित टाकल्या गेल्या नाही, लाईट व्यवस्थित टाकली गेली नाही.
प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला.
होणार किती दिवसात?
इकडे इकडे साचलं दादा, पूर्ण पाणी साचलं.
ऐका आणि तुम्ही आणि गीता ना उद्या किंवा परवाला या, साईट व्हिजिट करा. आम्ही पण कोरे हा बघा आणि तो पॉझिटिव्ह विषय हे करा.
लहान मुलं पडले मग
हा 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 विषय संपवायलाच लागेल आपल्याला. मॅडमने पण दोन तीन वेळेस व्हिजिट केली, मग आपण मी पण आले ते. हा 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 विषय म्हणजे गुरुवारी पॉझिटिव्हली व्हिजिट व्हायला पाहिजे कुठे तुम्ही आणि कोरे साहेब.
लवकरात लवकर नागरिकांच्या सुविधांसाठी हा रस्ता बनला नाही तर आपण रस्त्यावर बसून नागरिकांच्या सुविधांसाठी आंदोलन करू, अशी अधिकाऱ्यांना तंबी देखील दिली आहे. यावेळी उपस्थित सिटी इंजिनियर यांनी गुरुवारपर्यंत आपण हा रस्ता करून घेतो असं सांगितलंय. यावेळी स्थानिक नागरिक, शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sharad Shinde, Aadiraj Media, Kalyan.
म्हटलं काय नाही.